चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे बोटांवर नियंत्रण ठेवणे. दाखविलेल्या खेळांतून मूल आपल्या हाताच्या बोटांवर व्यवस्थित नियंत्रण ठेवण्यास शिकते. आई मुलाच्या हातात खुळखुळा देऊन त्याचा आवाज करून दाखवेल. मूल हातात खुळखुळा घेऊन त्याचा आवाज करत खुळखुळा मजेने हलवेल. आई कागदाचा गोळा बनवून मुलाच्या हातात देईल आणि त्याला एका हातातून दुसऱ्या हातात घेऊन खेळण्यास प्रोत्साहित करेल. एक पिशवी घ्या. मुलाला एक एक खेळणी पिशवीत टाकण्यास सांगा. सर्व खेळणी पिशवीत भरल्यावर ती पुन्हा जमिनीवर ओता आणि पुन्हा मुलाला एक एक खेळणी पिशवीत भरण्यास प्रोत्साहित करा. मुलाला दाखवत एक कागद घ्या आणि त्या कागदाला आपल्या दोन्ही हाताने 3 बोटात पकडून फाडून दाखवा. मुलाला तसे करण्यास प्रोत्साहित करा. मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.